ही नवीन आहे ना हो, तिला राजकारणात गंध नाही ना. कुठलाही गंध असला तरच जमतं ना. ज्या माणसाला गंध नाही त्याला निवडून काय अर्थ आहे का?
गोर गरिबांचं सगळ्यांचे दातृत्व आहे, दातृत्व.
भावाचं येईल चित्र, बहिणीचं नाही येणार.
नाही, हॅट्रिक तर होणारच हो. हे कॉम्पिटिशन फक्त 2 नंबरसाठी चालू आहे. आप्पा तर विजयी आहेत, इथे फक्त 2 नंबरला कोण राहणार याच्यावर कॉम्पिटिशन.
सारखा आमदार पाचोऱ्यामध्ये कधी येणार नाही. किशोर आप्पांनी भरपूर 10 वर्षामध्ये भरपूर कामं केलेले गावेगावी.
आणि आम्ही भाजीपाला विकतो, आम्ही 20-25 वर्षापासून भाजीपाला इथे धंदा करतो. तर 30 वर्षा पहिले इथे पूर्ण घाणीचं साम्राज्य होतं. इथे म्हणजे चालायला म्हणजे माणसं याला कंटाळा करायचे, पूर्ण किचड किचड राहायचं. आता आप्पा जेव्हापासून आले, आप्पाने सुधारणा केली. आप्पाने पुरं जे म्हणजे आम्हाला या शॉपिंगमध्ये बसवून दिलं, म्हणजे अतिक्रमणने पूर्ण स्वच्छता झाली आणि गिऱ्हाईक येतं आहे, सगळं चांगले गिऱ्हाईक होतं. बहीण आता पहा, बहीण नाराज आहे थोडी, <laughs> होऊन जाईल. हॅट्रिक तर होणारच हो. हे कॉम्पिटिशन फक्त 2 नंबरसाठी चालू आहे. आप्पा तर विजयी आहेत, इथे फक्त 2 नंबरला कोण राहणार याच्यावर कॉम्पिटिशन आहे.
किशोर आप्पाने पाचोरा तालुक्याचा कायापलट केलेला आहे. ते खरोखरच गतिवंत कार्यसम्राट आहे, त्याबद्दल काही आमची शंका नाही आहे. ते गोर गरिबांचं सगळ्यांचे दातृत्व आहे, दातृत्वान आहे आणि खरोखरच अगदी सोज्वळ मताचे पुढारी आहे, तेच आम्हाला आवडतात. जर शंका आली, काही शंका आली तर करतं मनुष्य प्रयत्न. मी राहतो, तू राहतो, असं घरामध्ये वाद होतातच, नवरा बायको होऊ शकतात एकमेकाच्या विरुद्ध. माझं तरी मत आहे की बुवा कार्यसम्राट म्हणून त्यांची निवड होईल असं वाटतं आणि निवडून यावं अशी माझी प्रभुचरणी विनंती आहे. हो, मंत्रिपद आहे 3 टप्प्यासाठी.
चांगलं आहे, त्यांचं कार्य चांगलं आहे, कार्य चांगलं आहे आणि पक्षभाव भेदभाव नाही, जातीयता नाही, काही एक नाही. आपण निवडून येते 100%, भरघोस मतात निवडून येते आपण यावर्षी, भरघोस मतात निवडून येते आपण. भावाचंच येईल चित्र, बहिणीचं नाही येणार.
अमोल शिंदे पण आहे.
नाही, असू दे, किती असू दे बाकीचे. हा, अरे त्यांनी कामं चांगली केलेली आणि काम करतील पुढे, विश्वास आहे आम्हाला त्यांचा.
का निवडून द्यावं असं वाटतं? काय काय काम?
भरपूर रोडाचे काम केले, गाव सुधारवले, पाणी आणलं गावामध्ये, लाईट रोड लावले, सर्व स्मशानं बांधले, सर्व व्यवस्थित काम केले त्यांनी.
दुसरीकडे बहीण काय वाटतं?
बहीण नवीन आहे ना हो, तिला राजकारणात गंध नाही ना. कुठलाही गंध असला तरच जमतं ना. ज्या माणसाला गंध नाही त्याला निवडून काय अर्थ आहे का?
किशोर आप्पासारखा आमदार पाचोऱ्यामध्ये कधी येणार नाही. किशोर आप्पांनी भरपूर 10 वर्षामध्ये भरपूर कामं केलेले गावेगावी, एक गावसुद्धा सोडलेलं नाही कामाशिवाय. कोटी कोटी 2-2 कोटीचे कामं दिलेले आहे.
निवडणुकीकडे बघून तेव्हा जो आता विद्यमान आमदार आहे, सक्षम नेतृत्व आहे, सक्षम नेतृत्व आणि विकासाची कास आहे घरात राजकारण पूर्ण महाराष्ट्रात आहे. प्रत्येक प्रत्येक मतदारसंघ, बऱ्याच मतदारसंघामध्ये राजकारण. त्याच्या भावांचा काही विषय म्हणजे एवढं त्या गोष्टीकडे काही एवढं हे नाही. या गोष्टीत म्हणजे नाते दृष्टिकोनातून पाहिलं जातं. मग वाटतं ना, वाटतं म्हणजे हॅट्रिक करते ना आपण निवडून येतो.
अप्पा ही निवडणूक होने हो ना, क्योंकि जो अप्पा ने जो काम किया है ना, अप्पा के काम एकदम अच्छे है. क्यों बोले तो अप्पा ने जगह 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 सब कॉम्प्लेक्स बना के रखे हैं. पहले जो टाइम था, पिछले 5 से 10 साल पहले कुछ भी काम नहीं होते थे यहाँ पे, कुछ भी काम नहीं था. अभी देखो तुम, पूरा मंडी कितना डेवलप हो गया. भाजी पाले वाले सब अंदर चले गए, नहीं तो सब बाहर गर्दी करते थे. अभी जिसका उसका सब, जिसको उसको गाला वगैरह सब बना के दिया, सबका पेट पानी चल रहा है. और अपन ने गली गली सब एकदम अच्छे से डेवलप किया है. बस अपनों को अप्पा ही चाहिए, दूसरा कोई नहीं चाहिए बस. क्योंकि अप्पा के जो काम देखो ना आप, आपको सब दिख रहा होगा यार. आज से 10 साल पहले पाचोरे के हालात कितने बुरे थे, अभी हालात कितने अच्छे हैं पाचोरे के. देखो तुम, जलगांव जिले में 2 नंबर पे आता है अपना तालुका. जलगांव जिले के बाद पाचोरे का नाम आता है, पाचोरा भड़गांव तालुका. क्योंकि डेवलप देखो कितना सारा हो गया ना. तो एक टाइम ऐसा था कि यहाँ पर कुछ ही बात की सुविधा नहीं थी, अभी सब सुविधा है. तो अप्पा ही आने वाला.
माणूस किशोर आप्पा आहे. आमदार आम्हाला किशोर आप्पा पाहिजे. पाचोऱ्याचा विकास केलेला आहे.
आता जे मागे आमदार, आता जे आमदार होते, आहेत, त्यांनी भरपूर विकास केले.
आप्पा मागील 10 वर्षापासून चांगले कामं करतायत. आप्पा कामं चांगलं असल्यामुळे तर आप्पांची हॅट्रिक या टायमाला निश्चित आहे.